Audio Jungle.
नमस्कार मंडळी, RKS किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण प्रोटीन आणि कॅल्शियमयुक्त असे ड्रायफ्रूट लाडू पाहणार आहोत. तर आपली रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथे मी खजूर, बदाम, अक्रोड, काजू, मनुके, खोबरे, पिस्ता, खसखस, भोपळ्याचे बी, मगजबी असे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तर प्रथम आपण खोबऱ्याला तर कढईमध्ये गरम करून घेऊया. हे फार गरम नाही करायचे, थोडेफार त्याचा कलर चेंज होईपर्यंत गरम करायचे आणि एका पसराट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आपण 2 चमचे पोह्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने 2 चमचे तूप घालून घेतले. मग आपण घेतलेले काजू, बदाम हे सर्व ड्रायफ्रूट त्यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर ते छान असे क्रिस्पी होईपर्यंत छान परतवून घ्यायचे. अशा प्रकारे पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या RKS kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपलं बदाम आता छान असं क्रिस्पी झालेलं आहे. तर आपण त्याच पसराट भांड्यामध्ये ते काढून घ्यायचे. खोबरं ज्या भांड्यामध्ये काढून घेतले त्याच भांड्यामध्ये ड्रायफ्रूट काढून घ्यायचे. त्यानंतर 2 चमचे साजूक तूप घातले आणि त्यामध्ये मनुकं टाकून घ्यायचे. मनुकं छान असं टंब फुगेपर्यंत त्यांना छान तुपामध्ये परतून घ्यायचं. अशा प्रकारे मनुके टंब फुगले की पुन्हा ते आपण त्याच पसराट भांड्यामध्ये त्याच मिश्रणामध्ये हे मनुके काढून घ्यायचे. त्यानंतर आता थोडंसं तूप उरलेलं आहे, त्यामध्येच आपण या सगळ्या बिया परतून घ्यायच्या. बिया थोड्याशा फुगून आल्या की त्यामध्ये खसखस घालून घ्यायची. खसखस लवकर टाकायची नाही, त्यामुळे ती जळते. बिया थोड्या भाजल्या की ही खसखस त्यामध्ये घालून घ्यायची आणि मस्त अशी परतून घ्यायची. पुन्हा ते सर्व मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि काढलेलं मिश्रण छान असं थंड व्हायला ठेवायचं. त्यानंतर पुन्हा मी 2 चमचे साजूक तूप या कढईमध्ये घालून घेतले आहे. त्यामध्ये आपण बिया काढून घेतलेल्या खजूर त्यामध्ये परतून घ्यायची. खजूर छान अशी त्या साजूक तुपामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे लाडू खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपल्या शरीरातले हाडे मजबूत होतात. लहानांपासून अगदी वयोवृद्ध म्हाताऱ्या माणसांनासुद्धा हे लाडू अगदी छान असे आवडतात. तुपामध्ये छान अशी खजूर परतून झालेली आहे. आता मी त्याच भांड्यामध्ये एका बाजूला ही खजूर काढून घेतली आहे. खजूर थंड होण्यासाठी मी आता हवेला ठेवत आहे. तर थंड झाली की खजूर अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी घालून घ्यायची आणि थोडीशी मिक्सरला फिरवून घ्यायची, त्यामुळं ती बारीक होते आणि आपल्या ड्रायफ्रूटमध्ये मिक्स होते. असं केल्याने आपल्या गोळा छान असा तयार होतो. आणि मग आता आपण ही मिक्स करून घेऊया आणि छान असा गोळा बनवून घेऊया. असे लाडू तुम्ही रोज एक एक जरी खाल्ला तरीसुद्धा तुम्हाला थकवा येणार नाही आणि कामामध्ये उत्साह कायम राहील आणि तुमच्या हातापायाला जरी मुंग्या येत असेल तरीसुद्धा त्या येणार नाही. तेव्हा तुम्हीही अशा प्रकारचे लाडू नक्की बनवा आणि खा. आता आपला घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. तर त्याचे आपण छोटे छोटे लाडू बनवणार आहोत. हा छोटा जरी असला तरी रोज एक जरी लाडू खाल्ला तरीसुद्धा आपल्याला थकवा जाणवत नाही आणि आपली कामं अगदी संध्याकाळपर्यंत उत्साहामध्ये होऊन जातात. तर पहा, छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत.
अशा प्रकारचे लाडू तुम्हीही बनवा आणि खा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि मी आता तुम्हाला हा लाडू छान कसा झाला आहे तो फोडून एक दाखवते. पहा, आपला लाडू एकदम मस्त असा झालेला आहे. तर नक्की खा, बनवा आणि खा. Bye bye.